पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांच्यातर्फे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता नांदगाव शहरामध्ये मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. गावातील मुख्य रस्त्याने रॅली काढून मतदारमध्ये मतदानाविषयी प्रबोधन करण्यात आले. युवक असो वा आबाल, सर्वांनी मतदान करावे असे आवाहन स्वीप नोडल अधिकारी तथा गटविकास अधिकारी यांच्याकडून करण्यात आले. रॅली ही गावातील मुख्य मार्गाने निघाली. रॅलीद्वारे मतदान करण्यासाठी विशेष जनजागृती कार्यक्रम चौकाचौकात थांबून प्रबोधन करण्यात आले. विविध घोषवाक्य देत मतदान जनजागृती करण्यात आली. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी पंचायत समितीचे पंचायत विभाग, सामान्य प्रशासन विभाग, शिक्षण विभाग, लेखा विभाग, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना विभाग, कृषी विभाग, बांधकाम विभाग, सांख्यिकी विभाग, आरोग्य विभाग, स्वच्छ भारत मिशन विभाग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान विभाग, सर्व शिक्षा अभियान, एकात्मिक बाल विकास विभाग, तालुका आरोग्य विभाग, दिव्य सदन सोशल सेंटर, अतुल्य भारत संस्था विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, बचत गटाच्या महिला, आशा वर्कर व मदतनीस इत्यादींनी अथक परिश्रम घेतले.
नमस्कार, माझे नाव रुपाली सुभाषराव नाकाडे. मी उमेद अभियानामध्ये CRP म्हणून कार्य करते आणि तसेच आपल्या उमेद संघटनेमध्ये महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष आहे. मी सर्व नांदगाव खंडेश्वर शहरातील ग्रामीण भागातील सर्व महिलांना व माझ्या बांधवांना आवाहन करते की सर्वांनी आपल्या देशाच्या आर्थिक विकासासाठी व सर्व सर्व गोष्टीच्या विकासासाठी आपले मतदान करावे. तुमचे मत तुमचा अधिकार. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.